इंच इंच भाव कमी देत असेल तर हे फार चुकीचं आहे. लक्षात घ्या का एखाद्या माझ्यासारख्या एखाद्या मेरिटच्या विद्यार्थ्यांना खूप अभ्यास केला आणि 98% मार्क असताना सुद्धा फक्त द्वेषापोटी जर नापास करत असेल, त्याला फेल करत असेल, तर तशीच परिस्थिती शेतकऱ्याची आहे. कोणाच्या थोबाडीत मारायचं हे ठरलं पाहिजे ना. आमचा शेतकरी जागृत नाही, तो जातीपाती धर्मात आणि पक्षाच्या झेंड्यामध्ये खुश आहे. तरुण पोरं आम्ही पाहतो धर्माच्या नादाला लावलंय, I love Mohammed का I love Mahadev असं करून पुन्हा हिरवा आणि भगवा हाती द्यायचा, भांडत ठेवायचं आणि व्यवस्थित आमचाच हिंदू शेतकरी मारायचं, कापायचं त्याला. या नालायकांना थोडे तरी कदर वाटायला पाहिजे, थोडी लाज वाटायला पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही वागताय शेतकऱ्यासोबत आणि त्याच्या संधीचा म्हणजे कधी कधी आम्हाला चीड वाटते का माझ्या शेतकऱ्यापेक्षा बैल बरा, मागून गेला तर लात मारतोय, समोर गेला तर शिंगावर घेतोय. पण शेतकरी बोलायला तयार नाही, कारण त्याला व्यवस्थित जातीत भांडणं लावले. सगळे राजकारणी लोक त्याच्याच मागं लागले. ओबीसी बरा का मराठा बरा, आदिवासी पाहिजे, कोणी म्हणतं त्याच्यात नाही पाहिजे, अशा SC मध्ये प्रवर्ग, त्याच्यातही सूक्ष्म SC वेगळे, मोठे SC वेगळे, अशा प्रकारचे भांडणं लावून जो शेती करणारा वर्ग आहे त्याच्यातच भांडणं लावले. आणि भेटून भेटून आरक्षणात नोकऱ्या किती भेटन, तर 3 लाख नोकऱ्या लागन इथून 50 वर्ष. 18 कोटी जनतेसमोर 7 कोटीच्या परिवाराला तुम्हाला सांगतोय 400-500 घराच्या मागे एक नोकरी भेटणार आणि वाद सुरू आहे. भावाचे प्रश्न सुटले देशामध्ये आणि आरक्षणात या सरकारनं गुंतवून ठेवलंय सगळ्यांना व्यवस्थित. आरक्षण नको अशातला भाग नाही आहे, पण आम्ही त्या आरक्षणाच्या लढाईसोबत भावाची लढाई संपली तर मग काय? आज सोयाबीन का कमी भावानं विकावं लागतं, कापूस का कमी भावानं विकावं लागतं? 56 इंच छातीवाले मोदीजी जर पंतप्रधान असताना ह्या आलाय, त्याने ट्रम्पच्या इशाऱ्यावर आमचा अमेरिकेतला कापूस 11% आयात कर कमी करून इथं जर गाठी आणल्या असेल तर याच्यासारखं दुर्दैव काय?
Thank you, thank you.
चला,
उद्या नागपुरात आहे.
उद्या नागपूरला आमची मीटिंग आहे. संदर्भात.